नमस्कार मित्रांनो, सर्व शेळीपालक बंधू भगिनींना Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलच्या वतीनं सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत, अभिनंदन. तर मित्रांनो बघा, आपला हा अर्धबंदिस्त गोट फार्म आणि माझा हा गोट फार्म आहे शिरूर तालुका, पुणे जिल्हा. तर मित्रांनो, खूप जणांनी कमेंट केले आहे की दादा तुमच्याकडे एवढ्या शेळ्या आहेत, 20-25 शेळ्या आहेत, 25-30 पिल्ले आहेत, तर तुमचं वार्षिक उत्पन्न किती असतं, 6-8 महिन्याचं उत्पन्न किती असतं, असे खूप कमेंट आलेले आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मला जो अनुभव आलेला आहे शेळीपालनामध्ये तो मी जरूर मांडण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून आपले जे समोरचे शेळीपालक बांधव आहे त्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने आपलं प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आजही तोच प्रयत्न आहे. तर आज आहे आपलं 20 शेळ्यांपासून एका झोपाचं म्हणजे 8 ते 9 महिन्यामध्ये किती उत्पन्न होतं आहे या विषयावरती आपण चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, माझ्या सर्व 20 शेळ्या आहेत आणि 20 शेळ्या असल्यामुळे वन टाईम त्यांचे 40 पिल्ले होतात. एकीला 2 पिल्ले होतात, काहीला 3 होतात, काहींना 4-5 पण होतात, पण सरासरी आपण 2च धरलेले आहेत, कारण काहींना 1 पण होतं आहे. आणि सरासरी आपले 20 शेळ्यांचे 40 पिल्ले होतात. आणि साधारणपणे मित्रांनो मी ते पिल्ले 3, 3.5, 4 महिने जास्तीत जास्त सांभाळतो आणि ते पिल्ले विकतो. तर मित्रांनो, 4 महिने जर ते 40 पिल्ले जर सांभाळले तर साधारणपणे ते 7,000 एक पिल्लू जाते. 7,000 एक पिल्लू जाते म्हटल्यावरती 40 पिल्लांचे तुम्ही हिशोब करू शकता. 10 पिल्लांचे 7,000 70,000 रुपये, तर 40 पिल्लांचे 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 2,80,000 रुपये आपले 8 महिन्याचं शेळीचं उत्पन्न निघतं एका झोपाचं. आलं का लक्षात तुमच्या? मग आपलं 20 शेळ्यांचं एका वेळेस शेळ्या का 40 पिल्ले होतात आणि 40 पिल्ले वन टाईम झाले आणि ते सर्व पिल्ले 4 महिन्यामध्ये जर आपण विकले तर मित्रांनो त्याचे आपल्याला 2,80,000 रुपये भेटतात. तर मित्रांनो 80,000मधला वरचे जे 30,000 आहेत ते शेळ्यांचा आणि पिल्ल्यांचा खुराक याच्यामध्ये खर्च, निव्वळ नफा 20 शेळ्यांच्या मार्फत आपल्याला 2.5 लाख रुपये होतो फक्त 8 महिन्यामध्ये, म्हणजे एक झोपाचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन आहे आणि 20 शेळ्या सांभाळायचा म्हणजे खूप काय फार त्याला कष्ट येत नाही. 20 शेळ्या माणूस आपण सहज सांभाळू शकतो. तर बघू शकता माझ्या 20पेक्षा आता ह्या जास्त शेळ्या आहेत, जवळजवळ ह्या 30-35 शेळ्या आहेत. तर मी तुम्हाला फक्त 20 शेळ्यांचंच गणित सांगितलेलं आहे. 20 शेळ्यांपासून मी 8 महिन्यामध्ये 2.5 लाख रुपये कमवतो आणि तुम्हाला त्याचा हिशोब पण मी उघड सांगितलेला आहे. तर असा कोणता व्यवसाय आहे मित्रांनो की तुम्हाला 7 ते 8 महिन्यामध्ये 2-2.5 लाख रुपये इन्कम मिळवून देणार आहे. आणि मित्रांनो बाकीच्या व्यवसायासारखं हा महिन्याला परत तरी आपल्याला पेमेंट किंवा पगार होऊ शकत नाही, पण 7 ते 8 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये तुम्हाला एक खट्टी एवढं पेमेंट मात्र नक्की या शेळीपालनाच्या माध्यमातून मिळू शकते आणि ते मला मिळते. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं शेळीपालन आहे. तर तुम्ही विचार करा, जर 8 महिन्यामध्ये मी जर 2.5 लाख रुपये इन्कम घेत असेल तर वार्षिक उत्पन्न माझं 14, 15, 16 महिन्यामध्ये किती होत असेल? अडीच आणि अडीच 5 लाख रुपये. 5 लाख रुपये निव्वळ नफा मित्रांनो माझा ह्या शेळ्यांपासून होतोय वर्षा 15-16 महिन्यामध्ये. आणि एवढ्या शेळ्या मी एकटा माणूस हँडल करत आहे. दुसऱ्या कुठल्याही माणसाचा मला कोणत्याही प्रकारचा या शेळीपालनामध्ये अजिबातसुद्धा सांभाळण्यासाठी किंवा त्यांचं चारा पाणी करण्यासाठी अजिबातसुद्धा सहभाग नाही आहे. हे स्वतः मी एकटा हँडल करतो. तर मग तुम्ही विचार करा मित्रांनो, जर 14-15 महिन्यामध्ये जर मी 5 लाख रुपये जर इन्कम घेत असेल आणि ना कुणाची ताबेदारी ना कुणाची गुलामी. आपल्या मनावरती आलं, कुणाचं बंधन नाही. अशा पद्धतीचा मित्रांनो हा व्यवसाय आहे. आणि मित्रांनो याला आपल्या शेळीपालनाला आपण जास्त चाऱ्यासाठी घरी क्षेत्र उतरवले असं सुद्धा अजिबात नाही. अर्धबंदिस्त आहे, शेतामध्ये फिरून आणतो. बघा आत्ताच शेतामधून चारून आणल्यात, बघू शकता सर्व शेळ्या कशा जाम जोगलेल्या आहेत. आणि शेतामध्ये जास्त चारा त्यांना करावा लागत नाही, कारण अर्धबंदिस्त म्हटलं की थोडाफार जर तोटा आला तर घरी चारा करतो मित्रांनो. आणि सर्व शेळ्या आपण ह्या घरी तयार केलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीचं माझं शेळीपालन आहे. 20 शेळ्यांपासून जवळपास 5 लाख रुपये मी वार्षिक उत्पन्न मिळवतो या शेळ्यांच्या माध्यमातून. वार्षिक म्हणजे 15-16 महिन्यामध्ये. तुम्ही म्हणसाल वर्षामध्ये कसं काय एवढं मिळतं, तर आपलं सांगण्याचं एक तात्पर्य झालं, वार्षिक म्हणजे 15-16 महिन्यामध्ये. शेळ्यांचं वार्षिक वर्ष म्हणजे 15-16 महिन्याचं असतं, कारण 15-16 महिन्यामध्ये शेळ्यांचे 2 झोप होतात, म्हणजे 2 वेळा शेळ्या वेतात. तर अशा पद्धतीचं शेळीपालन आहे मित्रांनो. कसं वाटतंय आपल्याला व्हिडिओ आणि कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आपण कुठून पाहताय ते पण सांगा. आणि मित्रांनो खूप जण व्हिडिओ पाहतात, 1000-2000 लोक व्हिडिओ पाहतात, पण लाईक कुणी करत नाही व्हिडिओला. तर मित्रांनो लाईक करायला फारसं काय एवढं कष्ट लागत नाही आहे. एक लाईक करायची, एक कमेंट करायची म्हणजे काहीच नाही, किंवा त्यासाठी पैसे तुमचे खर्च होतात. आणि तुम्हाला ही सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मोफत मिळते, इथलं कुठलाही तुमच्याकडून चार्ज घेतला जात नाही. मग एक लाईक करायला आणि एक कमेंट करायला एवढा कंजूसपणा करू नका. एक लाईक आणि एक कमेंट करा. आपण कुठून पाहताय तर असो ठीक आहे, मी जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि नवीन जर तुम्ही माझ्या चॅनलला पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि हे बघा 2 मेल माझ्या मागेच फिरत आहेत. तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. असाच सपोर्ट आणि सहकार्य असू द्या. तर इथेच मी आता हा व्हिडिओ समाप्त करत आहे. व्हिडिओ पुन्हा एकदा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून सर्वांचा आभारी आहे आणि व्हिडिओ मी इथेच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.